नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका अद्भुत पदार्थाबद्दल बोलणार आहोत ज्याला काही लोक शाकाहारी लोकांचं मटण म्हणतात तर काही जण त्याला पांढरं सोनं म्हणतात. होय, तुम्ही बरोबर ओळखलं. आपण बोलणार आहोत मशरूमबद्दल. मित्रांनो, मशरूम ज्याला आपण मराठीमध्ये अळंबी असंही म्हणतो, ते दिसायला साधे असले तरी त्याचे गुणधर्म मात्र खूप खास आहेत. शाकाहारी लोकांमध्ये प्रथिनं आणि इतर काही पोषक तत्वांची कमतरता भरून काढण्यासाठी मशरूम हा एक उत्कृष्ट पदार्थ मानला जातो. पण मशरूम फक्त शाकाहारी लोकांसाठीच नाही तर मांसाहारी लोकांसाठी देखील तितकंच फायदेशीर आहे. आज आपण मशरूम खाण्याचे असे काही जबरदस्त फायदे जाणून घेणार आहोत जे कदाचित तुम्हाला माहीतही नसतील आणि त्यानंतर तुम्ही मशरूमला आपल्या आहारामध्ये आवर्जून सामील कराल. चला तर मग वेळ न घालवता या विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे मशरूम हे प्रथिनांचा एक उत्कृष्ट स्रोत आहे, विशेषतः शाकाहारी लोकांसाठी. मित्रांनो, आपल्या शरीराच्या वाढीसाठी किंवा झीज भरून काढण्यासाठी, स्नायूंच्या निर्मितीसाठी किंवा शरीराच्या अनेक महत्त्वाच्या कार्यासाठी प्रथिने हे अत्यंत महत्त्वाचे असतात. म्हणून मशरूममध्ये वनस्पतीजन्य प्रथिनांचे प्रमाण हे खूप चांगले असते, जे मांसाहारी प्रथिनांना एक उत्तम पर्याय ठरू शकतो. त्यामुळे जे लोक मटण किंवा इतर मांसाहारी पदार्थ खात नाहीत त्यांच्यासाठी मशरूम हा प्रथिनांची गरज पूर्ण करण्याचा एक सोपा आणि स्वादिष्ट मार्ग आहे. Journal of Agriculture and Food केमिस्ट्रीमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार मशरूममधील प्रथिनांचे प्रमाण आणि गुणवत्ता अनेक धान्यापेक्षा खूप चांगली असते. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे मशरूम आपल्या रोगप्रतिकारक शक्तीसाठी देखील खूपच फायदेशीर आहे. मित्रांनो, मशरूममध्ये बीटा ग्लुकन्स नावाची शक्तिशाली घटक असतात, जे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. ते शरीराला संक्रमण आणि रोगांशी लढण्यास मदत करतात. याशिवाय मशरूममध्ये सेलेनियम आणि व्हिटॅमिन सी यासारखे अँटीऑक्सिडंट्स देखील असतात, जे रोगप्रतिकारक शक्तीला आणखी मजबूत करतात. त्यामुळे जर तुम्हाला वारंवार सर्दी खोकला होत असेल किंवा तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली असेल तर आहारामध्ये मशरूमचा समावेश करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, मशरूम हे व्हिटॅमिन डी चा एक दुर्मिळ वनस्पतीजन्य स्रोत आहे. सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्यानंतर मशरूम व्हिटॅमिन D2 तयार करतं. आपल्या शरीरातील हाडे मजबूत ठेवण्यासाठी आणि एकूणच आरोग्यासाठी व्हिटॅमिन डी हे अत्यंत आवश्यक आहे. शाकाहारी लोकांना व्हिटॅमिन डी मिळवण्यासाठी मर्यादित पर्याय असतात.
पण अशा वेळी मशरूम हा एक उत्तम नैसर्गिक स्रोत आहे. काही विशिष्ट प्रकारच्या मशरूममध्ये व्हिटॅमिन D2 चे प्रमाण खूप चांगले असते. आता आपण वजन नियंत्रणाबद्दल बोलूया. मशरूम हे वजन कमी करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी एक आदर्श अन्न आहे. मशरूममध्ये कॅलरीज खूप कमी असतात आणि फायबर जास्त असतात. त्यामुळे मशरूम खाल्ल्याने पोट भरल्यासारखं वाटतं आणि तुम्ही जास्त खाणं टाळतात. याशिवाय मशरूम शरीरातील चयापचयाच्या क्रिया सुधारण्यास मदत करतं, ज्यामुळे शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते. ज्यामुळे जर तुम्ही वजन कमी करण्याच्या प्रयत्नात असाल तर आपल्या आहारामध्ये मशरूमचा समावेश नक्की करा. मित्रांनो, याशिवाय मशरूम हे अँटीऑक्सिडंट्सचा खजिना आहे. यामध्ये सेलेनियम, व्हिटॅमिन सी आणि ग्लुटाथिओन सारखे शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स असतात. हे अँटीऑक्सिडंट शरीरातील फ्री रॅडिकल्सच्या नुकसानीपासून पेशींचे रक्षण करतात. यामुळे शरीरातील दाह कमी होतो आणि कर्करोग, हृदयविकार यासारख्या गंभीर आजारांचा धोका सुद्धा कमी होतो. मित्रांनो, न्यूट्रिशन अँड कॅन्सर नावाच्या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासामध्ये मशरूममधील काही घटक कर्करोगाच्या पेशींची वाढ रोखण्यास मदत करतात असे देखील दिसून आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला हे माहिती नसेल, मशरूम हे आपल्या पचन संस्थेसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. मशरूममध्ये फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं, ज्यामुळे ती आपली पचनशक्ती सुधारण्यास मदत करतं. बद्धकोष्ठतेचा त्रास असलेल्या लोकांसाठी मशरूम खूप उपयुक्त आहे. फायबरमुळे अन्न व्यवस्थित पचतं आणि स्वच्छ साफ होण्यास मदत होते. याशिवाय मशरूममधील प्रोबायोटिक्स आतड्यातील चांगल्या बॅक्टेरियांची वाढ करण्यास प्रोत्साहन देतात, ज्यामुळे आतड्यांचे आरोग्य सुधारतं. मित्रांनो, याशिवाय रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी मशरूम उपयुक्त आहे. मशरूममध्ये कॅलरीज आणि कार्बोदके म्हणजेच कार्बोहायड्रेट्स कमी असतात, तर फायबर हे जास्त असतं, ज्यामुळे रक्तातील साखर हळूहळू वाढते. त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णांसाठी मशरूम हा एक चांगला पर्याय आहे. काही संशोधनातून असे दिसून आले आहे की मशरूम यामधील काही घटक इन्सुलिनची संवेदनशीलता म्हणजेच इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी सुधारण्यास मदत करू शकतात. मित्रांनो, आता आपण हृदय आरोग्याबद्दल बोलूया. मशरूम हे हृदयाच्या आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे. यामध्ये कोलेस्ट्रॉल नसतं आणि सोडियमचे प्रमाण खूप कमी असतं. याशिवाय मशरूममध्ये पोटॅशियम हे भरपूर प्रमाणात असतं, जे रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत करतं. त्यामुळे मशरूम खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. मेंदूच्या आरोग्यासाठी देखील मशरूम खूप उपयुक्त आहे. विशेषतः वयस्कर लोकांसाठी काही विशिष्ट प्रकारच्या मशरूममध्ये, जसे की लायन्स मेन मशरूममध्ये असे घटक असतात जे मेंदूच्या पेशींची वाढ आणि दुरुस्त करण्यास मदत करतात, ज्यामुळे स्मरणशक्ती आणि संज्ञानात्मक कार्य म्हणजेच कॉग्नेटिव्ह फंक्शन सुधारतात. अल्झायमर आणि पार्किन्सन सारख्या न्यूरोडिजनरेटिव्ह रोगांवर देखील मशरूमचा संभाव्य फायदे तपासले आहेत. मित्रांनो, मशरूममध्ये बी व्हिटॅमिन्स जसे की रोबोफ्लॅव्हिन्स म्हणजे B2 आणि नियासिन म्हणजे B3 आणि पेंटोथिक ॲसिड B5 हे भरपूर प्रमाणात असतात. हे व्हिटॅमिन शरीरातील ऊर्जा उत्पादन, रक्तपेशींची निर्मिती आणि मज्जासंस्थेच्या चांगल्या कार्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की मशरूम कसं खावं? तर मित्रांनो, मशरूम खाण्याचे अनेक मार्ग आहेत. तुम्ही मशरूमची भाजी बनवू शकता, सूपमध्ये घालू शकता, बिर्याणी किंवा पुलावमध्ये देखील वापरू शकता किंवा अगदी पिझ्झा आणि पास्तामध्ये देखील तुम्ही ते घालू शकता. मशरूमला हलके परतून किंवा भाजून खाल्ले तरी देखील ते चविष्ट लागतात. वेगवेगळ्या प्रकारच्या मशरूमची चव वेगवेगळी, पोत वेगवेगळं असतं, त्यामुळे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मशरूमचा आस्वाद हा घेऊ शकता. मित्रांनो, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जंगली मशरूम खाताना खूप काळजी घ्यावी लागते. काही जंगली मशरूम हे खूप विषारी असू शकतात, त्यामुळे नेहमी बाजारात उपलब्ध असलेले आणि खाण्यासाठी सुरक्षित असलेले मशरूमचीच खरेदी करा. मशरूम स्वच्छ धुवून योग्य प्रकारे शिजवून खाणे महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला मशरूमचे कितीतरी अद्भुत फायदे माहिती झाले आहेत, म्हणून या पांढऱ्या सोन्याला आपल्या आहारामध्ये नक्की सामील करून तुम्ही अनेक आरोग्यदायी फायदे मिळवू शकता. विशेषतः शाकाहारी लोकांसाठी तर एक वरदानच आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला मशरूमचे काही इतर फायदे माहिती असतील किंवा तुमच्याकडे मशरूमच्या काही खास रेसिपीज असतील तर त्याही माझ्यासोबत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया आणि सूचना मला नेहमीच प्रेरणा देतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, आपल्या मित्रकुटुंबासोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी पुन्हा तुम्हाला या ठिकाणीच भेटणार आहे एका नवीन व्हिडिओसोबत, एक नवीन आरोग्यविषयक माहितीसोबत. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा आणि आपली आरोग्याची काळजी घेत रहा. मित्रांनो, इथेच थांबते. धन्यवाद.